तर हाय, नमस्कार. Rajani thakur vlog या चॅनलवर सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. तर आजच्या व्लॉगच्या विषयामध्ये असं आहे की गृहिणी करते तरी काय घरात राहून, म्हणजे गृहिणीचं काम कोणालाच दिसत नाही की आपण सगळं पटापट सगळे कामं वगैरे आवरून जरी आपण मोबाईल हातात घेतला तरीसुद्धा असं होतं, काय काम असतं तुला घरात तर राहते, घरी राहून तेवढं पण काम होत नाही का तुझ्याकडून? हे असेच आपल्याला बोलाय बोलणं ऐकायला मिळतं, बरोबर आहे का नाही? तर हा माझाच नाही, भरपूर गृहिणींचा प्रॉब्लेम आहे हा. आणि मी याच्यात काही चुकीचं बोलते का? ऐकायला मिळतं का नाही तुम्हाला घरात फॅमिलीकडून? फॅमिली तर सोडा, मुलं पण सांगतात, मम्मी तू घरात तर राहते, काय काम करते घरात, एवढंसं काम तुझ्याकडून होत नाही. पण त्यांना कसं आहे ना, त्यांच्या स्व म्हणजे स्वतःच्या डोळ्यात बोट गेल्यावर कसं आपल्याला त्रास होतो त्या पद्धतीचं होऊन जातं ते. तेव्हा त्यांना लक्षात येतं बायकांना घरात काय काम असतं, धुणं भांडी स्वयंपाक आणि बस दिवसभर हातात मोबाईल. या असे कोण सगळ्याच गृहिणी महिला असतात त्यांना ऐकायला मिळतं, बरोबर आहे का नाही? ही माझीच व्यथा नाही, सगळ्यांची व्यथा आहे, सगळ्या म्हणजे सगळ्या महिला वर्गाची. अरे डाळ भात आणि वांग्याची भाजी पोळी. जा ना, आवरणं काही आवरायचं असेल तर गॅस चालू करून दे, पाणी ठेवून दे, तुझ्यावाला गरम होऊन जाईल. चल पटकन. हं? अर्जुन भाऊचा आला होता, कोणाकोणाचा फोन आला होता ते सांगून दे त्याला, कोणाकोणाचा आला होता ते सांगून दे.
कोमट पाणी कोण पिणार आहे का? सर्दीचा थोडासा गळा बी खराब झालेला आहे. खराब म्हणजे पूर्ण असं झोप येत नाही, डोकं पण पूर्ण भनभन भनभन करतंय. पण बाईच्या जातीला काम सुटणार आहे का? चहापत्ती साखर टाकण्याच्या नादात पाणी पण जास्तच हे होऊन गेलेलं आहे. गळा खराब आहे ना, त्याच्याने सर्दी झाली, त्याच्यामुळे कोमट पाणी पिल्याने चांगलं असतं ना. डेली पिते, सकाळी पण उठून पिऊन घेते मी. आता हे दुसऱ्यांदा पिते. आता याला गार होऊ द्यावं लागेल थोडंफार. आंघोळ करतो का? पाणी गरम झालेलं आहे राज. कोमट पाणी पितो रे भाऊ थोडंसं. कोमट पाणी पितो. सर्दीसाठी ना कोमट पाणी पिलं तर चांगलं राहतं. आज खूप उशीर झाला काम आवरायला. आवरायला म्हणजे राजच नऊ वाजता उठला. तो एक लखन भाऊ आहे मोठा भाऊ आमचा, तो थकलेला होता, ट्रेनिंगला गेले, याला गेला होता एक्झामला, त्याला काही उठवलं नाही लवकर. पण हा पण हा तर ट्रेनिंग नाही, याची चांगलीच ट्रेनिंग चालू आहे सध्या. काल पण बारा वाजेला उठला होता राज. तो पूजा राज करतो ना, महादेवाला पाणी टाकायला जातो वगैरे, ते बाकी आहे, त्याची आंघोळ बाकी आहे अजून. एक एक घोट करत करत असं कोमट पाणी पिऊन घेते. सर्दी खोकला झाला का. आरामात पिया बेटा. का पिलं गेलं? घरी पण असं झालं ना तुला तर हे कोमट पाणी करून घ्यायचं आणि पिऊन घ्यायचं, बिना ब्रश करायचं. दुसऱ्यांदा पिते मी.
का रे?
मी कहाँ का पाणी दिखा रे भाई, कहाँ का?
आ दहशतवाला काम कर.
अगं मम्मी, चार तास मला सावकाश जाऊ का? मग भाऊ थांबाव, भाऊ दोन मिनिटं थांबाव, भाऊ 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 दोन मिनिटं थांबाव, भाऊ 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 दोन मिनिटं थांबाव भाऊ.
हा.
मग अरे मम्मी, तुम्हाला असं वाटतं की काही इज्जत नाही, माझ्या बाहेर तिकडे इज्जत आहे माझी का?
डाळ भात बनवायचा आहे आज. डाळ भात, वांग्याची भाजी, पोळी, शिरा, बटर टोस्ट. बघ, कचरा गाडीवाला आला वाटतं. कचरा गाडीवाला आला बघ. कचरा टाकून ये ना, बघ ना. तो येत नाही असा. कुठे उभा आहे बघतो त्याला. कुठे जाणार अजून फेकायला? आपण पाणी टाकायचं बाकी. डाळ सोबतच मी टमाटे आणि लसूण वगैरे, मिरची राहिली, मिरची, हळद टाकून देते. म्हणजे नंतर आणि नंतर फोडणी देताना आहे ना मग म्हणजे जास्त तिखट पण होत नाही ते आणि मिरची आपण काढून घेऊ शकतो. ते टरफले असतात ते मिरच्यांचे, डाळमध्ये येत नाही मग ते. आ आ मसाल्याचे डबे पण एक प्लास्टिकचा होता, तो रांगोळी भरायला करून घेतला. स्टीलचा आहे तो ठेवून दिलेला आहे. पण अजून मला म्हणजे मसाल्या का भांड्याच्या दुकानात जायचं, नवीन पद्धतीने काही निघालंय का बुवा असं. बायांना किचनमध्ये तर प्रत्येक ताईला माहितीच असेल ना, नवीन नवीन वस्तू आणली आली बाजारात का लगेच घरात यायलाच पाहिजे ती. डाळ टाकून देते आता, त्याच्यानंतर भात. आधी स्वयंपाकाचं करून घेणार, नंतर कपडे धुवेन, कारण ते भाऊला गावाला जायचं आहे ना. माझी ही आता तिसऱ्यांदा चहा होऊन जाईल.
घर बाकी आहे, घर बाकी फक्त साडेनऊ झाले. काम झाल्याशिवाय पाठवणार नाही शाळेमध्ये, सगळं काम केल्याशिवाय. तू हे हे उत्तर आहे ना तुझ्या पप्पांसमोर सांगणार आहे. बाकी म्हणजे हे नाही करता येते का तुला? हे अहमदाबादवरून आणले, तुम्ही पाहिलेच असतील. आता अहमदाबादला फिरायला गेलो होतो आम्ही आमच्या नंदबाईकडे, तिथून त्यांनी सगळं खायचे वाटाणे वगैरे, मग खारळे, शेंगदाणे वस्तू असे घेऊन दिलेले आहे. चला झालं का चहा? आता नंतर गरम करून देते यांना, पहिले डाळ ठेवून देते, कारण की भाऊ निघालेला नाही अजून. माझ्याकडे ना तीन तीन कुकर आहे, हा एक आहे आणि हा एक आहे, हा एक आहे, पण मी एकामध्येच करते, म्हणजे म्हणजे काढत नाही बा जास्त पसारा काय. याच्यातून डाळ झाली का डाळ काढून घेते, फोडणी द्यायचीच राहते आपल्याला वेगळी, आणि लगेच त्याच्यामध्येच भात बनवून घेते, आपल्याला बी घासायला त्रास. गाळून देऊ का भाऊ चहा आता? हात धुतले का राज?
हो मम्मी.
कचरा टाकायला गेला तर हात धुतले होते
हो मम्मी.
नक्की का?
मम्मी, मी कसं हे बघ, कुठे कुठे म्हणजे पुढे अशी काढ नको ना खस.
म्हणजे असं थोडी काय पण सांग,
अरे दाल टाक तशी दाल टाक. ऐक मम्मी, ऐक मम्मी.
नंतर बनवून देईल,
मम्मी मम्मी. हाँ
म्हणून तसं जाऊ द्यायचं, कारण की मी ते कट करून घेते.
हाँ, ये आपका इंतजार था, आइए आपका इंतजार था.
चाल रे भाऊ, लावून घ्या दरवाजा, लावून घ्या. याच्याने ना काय म्हणतात घाण पण येते आणि थंडी वाजते भाऊ. बस तसं राहू दे. चाल
देखिए दोस्तों, यहाँ पे मेरी मम्मी मेरे भाई को खाने को दे रही और मुझको चरने को नहीं दे रही. माँ माँ.
इकडे पुढे सर, खाली डाग पडतील चहाचे.
ओके माँ, ओके.
मोठे कप काय काढले नाही, छोट्यांमध्ये देऊन दिले, जातच नाही.
वाह.
नाही गोड लागतात. तुम्ही घ्या, टेस्ट करा तर बरं. खरा टेस्ट टेस्ट करा हो.
वेळ पण साडेनऊ झाले ना.
मेरे देश का कुछ फायदा नहीं होता यार.
अभ्यास काल पण परवा नव्हता ना दिलेला.
रामायण हे मला याच्या पुढे येत नाही.
आपल्या घरचे संस्कार आहेत असं सांगते मी. काम करणं म्हणजे आता ते ते पोरं करत नसतील तर त्यांच्या घरात तसं असेल, आपल्या घरात तसं नाहीये.
माझे संस्कार आहेत. हा ते झुकेगा नहीं साला है, मैं झुकूंगा असं आहे है ना मम्मी?
आपल्या घरात हा झालं का? भरपूर करू का ते उन्हाळ्यात तुला गरम होतं ना आधी.
चल बंद कर. माटला उपर माटला माटला.
एकदा बाजूने वाफ निघते. पप्पा राहिले असते ना टेन्शन राहिलं नसतं. तू एकटा करणार का मग सांग तू.
मम्मी ऐके रेकॉर्डिंग देवपूजा करतो गेल्यात.
ज्या- त्या न- हे कर ना तू, काय म्हणतात, अं, पाणी टाकून ये आधी, म्हणजे लखन भाऊ येईल. मग तू तुझी देवपूजा झाली, तू कॉलेजला जाशील ना, ते लखन भाऊ आईच्या घराकडे चालला जाईल. हा टाकला गेलाय झाडांना.
झाड ना पाणी टाकून. मी लखन भाऊ येत नाही, गायब झाला. हा लखन भाऊ येत
खाली उतरला असेल ना.
नाही ना, मी पुढे गेलो, पुढे नाही. मोबाईल घेतोय, राहू दे ना मोबाईल घरी.
घेऊन दे ना.
आणि यार हा हा
जिओच आहे का भाऊ तुझं? जिओच आहे ना? फाय जीचं सिम आहे. मोबाईल फाय जी आहे तरी चालत नाही.
हा
आपलं सुख असो, दुःख असो, आजारी असो, तरी आपल्याला काम हे सुटतच नाही घरातलं. बाहेर जॉबला जर गेलं तर आपण एक दोन जर बाहेर जॉबला जाणारी महिला तरी दोन दिवसाची रजा टाकेल की तिला बरं नाही म्हणून आराम करू शकते. आपल्याला आराम असतो का? नाही नसतो. गृहिणीला आरामच नसतो. घरी राहणाऱ्या महिला काय काम करतात? मोबाईल तर पाहतात, बोलणारे बोलून मोकळं होतात. आजीच्या घरी जाऊन आला का भाऊ?
नाही आलो आलो. लखन भाऊ, अ लखन भाऊ, दहशत आहे आपली. लखन भाऊ म्हणून फायदा.
पोचला का फोन करा बेटा आईच्या आजीच्या घरी.
रडू नको, रडू नको, पोचून दे.
शाळेत जाताना रोज नमस्कार करून जात होते, कॉलेजला जाताना.
घरी.
चाबी घेऊन जाणार आहे राज. आ तू जाशील ना बेटा? चाबी कुठे गेली? चाबी रे बाहेरून लॉक करून चाबी मध्ये फेकून द्यायची हा. सर्दीमुळे नुसतं डोळ्यात पाणी येत आहे. काही त्रास झाला तरी काम तर करावंच लागणार घरामध्ये. भाजी सुद्धा मी कुकरमध्येच टाकून दिली, दोन शिट्ट्यांमध्ये होऊन जाईल. कोरडी करायची ना, कारण अजून कपडे पडलेले आहे आणि भरपूर काम पडले, पोळ्या पडलेले आहे, शिरा बनवायचा बाकी आहे आणि बरं पण नाही आहे. नुसतं नाक पण असं सनसन करतंय आणि गळा पण खराब झालेला आहे, डोकं पण दुखतंय.
मी भांडे घासून दे तू पटकन. तसं नाही ना, पहिले तू पॅन्ट तर काढून घे व्यवस्थित व्यवस्थित.
असं
पटकन पटकन नको, आरामात.
मम्मीची हेल्प करायची कामं करते. पुण्य भेटते, पुण्य. मला किती पुण्य भेटेल?
खायला नाही भेटत त्यांना, पुण्य भेटत.
तसं मला खायला नाही भेटतं, पण पुण्य पण भेटेल, पुण्य. खायला काय आपण रोजच खातो, बरोबर की नाही?
कपडे धुवायचे बाकी आहेत अजून. झाले सर्व काम, फक्त जेवणाचं बाकी आहे. भाऊ जेवायचं म्हण म्हणत नाही आहे आता. राज येणार तेव्हाच, राज येणार तेव्हाच हे करणार, म्हणजे जेवण करणार. तोपर्यंत माझे काम होऊन जातील. ब्लाऊज शिवायचे भरपूर काम पडलेले आहे माझं अजून.